श्रीगोंदा तालुक्यामधील चोराची वाडी येथे पतीने बाहेरच्या महिलेसोबत संबंध ठेवू नयेत असं सांगणाऱ्या पत्नीला पतीने मारहाण करत विषारी औषध पाजले होते, ज्यामध्ये त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेतीन वाजता ही घटना घडली होती. संगीता बापू दातीर वय वर्ष पन्नास यांनी आपल्या पती बापू झुंबर दातीर यांना बाहेरील महिलेशी संबंध ठेवू नयेत असं समजावून सांगितलं होतं. मात्र या गोष्टीचा राग मनामध्ये ठेवून आरोपीने त्यांना मारहाण करत विषारी औषध पाजले होते. मारहाण आणि विषारी औषध पाजल्यानंतर गंभीर अवस्थेमध्ये असलेल्या संगीताला सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु तेथे त्यांची प्रकृती खालावल्याने बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेतीन वाजता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. श्रीगोंदा पोलिसांनी तात्काळ केलेल्या कारवाईत गुन्हा नोंदवण्यात आलेल्या आरोपीला अवघ्या चार तासात पकडण्यात यश मिळालं. भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एक एक अंतर्गत नोंदवण्यात आलेला आरोपी बापू झुंबर दातीर याला श्रीगोंदा पोलिसांनी डोंगराळ भागातून अटक केली आहे. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि डीवायएसपी विवेकानंद वाखरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. ज्ञानेश्वर भोसले यांच्या सूचनेनुसार पोलीस हवालदार मुकेश कुमार बडे, police Naik Gokul Ingawale, police constable Anand Maid, Sambhaji Garje आणि शरद चोभे यांनी ही कारवाई केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर काही तासातच सुपा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून डोंगराळ भागात शोध घेतला असता आरोपीला एका झाडाखाली बसलेल्या अवस्थेत सापडल्याने लागलीच ताब्यात घेण्यात आले. या कामगिरीमुळे श्रीगोंदा पोलिसांचे कौतुक होत आहे. तरी आरोपीविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. वेगवान आणि प्रभावी कार्यवाहीमुळे श्रीगोंदा पोलिसांचं कौतुक होत आहे.
बापू झुंबर दातीर आणि त्याची पत्नी संगीता बापू दातीर हे सप्रेवाडी राहणारं कुटुंब आहे. त्यांना एकूण चार मुले, चारही मुलांचे लग्न झाले, तीन मुली आणि एक मुलगा. मुलगाही पुण्याला नोकरीसाठी आहे. त्या बापू दातीर यांनी आपल्या पत्नीला मारहाण केली. मारहाण करून घरात विषारी औषध पाजून जीव मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये इलाजासाठी आणले असता तिथून पुढं सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे इलाज करता नेले असता बारा तारखेला रात्री तीन वाजता ती मरण पावली. यावरून मयताची मुलगी जाई धनंजय लांडगे राहणार चोराचीवाडी यांनी तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा आरोपी हा बापू दातीर हा बाहेर पळून जाण्याचा इरादा होता. त्याला पोलीस स्टाफच्या मदतीने मदतीने अटक करण्यात आलेली आहे. सध्या अटकेत असून त्याचा उद्या पी सी आर घेऊन पुढील तपास करीत आहोत. सदर तपास माननीय पोलीस अधीक्षक ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब, उपपोलीस अधिकारी वाखारे साहेब यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेला आहे.
एस नाइन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.